सर्वांना कल्पना आहे की या वर्षी अतिवृष्टी झाली हिरवीच्या तुलनेमध्ये अभूतपूर्व झालं आणि अगदी सप्टेंबरमध्ये त्याच्या आधी ऑगस्टमध्ये जुलैमध्ये खूप पाऊस पडल्यामुळे शेतीचं नुकसान अनेक भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आपल्याला याची देखील निश्चितच कल्पना आहे की गरिबाचं पीक गेल्यानंतर घरी जेव्हा चार पैसे येतात तेव्हा लग्न कार्य आणि इतर बाबी जे असतात त्याच्या अनुषंगाने मग पावलं कुटुंबाच्या माध्यमातून उचलली जातात आता दुर्दैवाने इतका जास्त पाऊस पडल्यामुळे आणि मोठं नुकसान झाल्यामुळे अनेक कुटुंब आता विवंचनेमध्ये आहेत की जे काही लग्नकार्य ते ठरवलं होतं त्याचं नेमकं आता करायचं काय काही लोक दुर्दैवाने असा निर्णय घेण्यापर्यंत पोचतायत की एखाद वर्ष पुढे जाऊ दे काही जण जे आहेत ते कर्ज काढण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत खाजगी सावकाराकडनं कर्ज कर्ज काढून परत अजून आर्थिक अडचणी वाढतात आणि या सर्व परिस्थितीचा विचार करून आपण असा निर्णय घेतलाय की धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आपण आयोजित करायचा आठही तालुक्यामध्ये मला सांगण्यात आलं की जवळची योग्य अशी सोयीस्कर तारीख ही फेब्रुवारी मध्ये आहे सहा आणि सात तारीख फेब्रुवारी तर फेब्रुवारी सहा आणि सात ला आठही तालुक्यामध्ये सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा यायचं आपण ठरवलंय याची नोंदणी जी आहे ती जे संबंधित असतील त्यांनी संबंधित तालुक्याच्या तहसीलदारांकडे करणं अपेक्षित आहे म्हणजे माझ्या घरातलं लग्न कार्याचं समजा मला धाराशिवला करायचं असेल आणि या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये मला सहभागी व्हायचं असेल तर तहसीलदार धाराशिव यांच्याकडे मी नोंदणी करणं अपेक्षित आहे आता स्वाभाविकपणे या विषयाची जबाबदारी घेतल्यामुळे वैयक्तिक आम्ही सर्वजण याच्यामध्ये सहभागी होणार आहोत आर्थिकदृष्ट्या देखील त्याचबरोबरीने वेगवेगळे जे ट्रस्ट आहेत मग त्याच्यामध्ये तेरणा ट्रस्ट असेल आपलं तुळजाभवानी मंदिर ट्रस्ट असेल इतर एन जी ओ असतील मदत घेणार आहोत सी एस आरच्या माध्यमातून ते कंपन्यांची मदत घेणार आहोत आणि स्वाभाविक गोष्ट आहे की देखील या बाबतीमध्ये आपल्याला पूर्ण सहकार्य करणार आहे त्याच्यातला दुसरा मुद्दा असा आहे की एकदा हे व्यवस्थित नियोजन झाल्यानंतर आम्ही इतर जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना देखील या बाबतीमध्ये अवगत करणार आहोत आणि त्यांना देखील विनंती करणार आहोत की आपल्या भागात जास्त नुकसान झालंय सामुदायिक विवाह सोहळ्याच्या बाबतीतल्या देखील संबंधित लोकांनी पुढाकार घ्यावा हा विषय जो आहे हा अतिशय महत्वाचा ठरतोय कारण अनेक लोकांनी मला या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने अडचणी ती मांडलेली आहे आणि यांतनं योग्य मार्ग हाच दिसतोय माझी आपल्या माध्यमातनं सर्व संबंधित लोकांना विनंती आहे की ज्यांना गरज आहे त्यांनी नोंदणी करावी आणि ज्यांना मदत करणं शक्य आहे अशा लोकांनी पुढाकार घ्यावा मदत म्हणजे आर्थिकच पाहिजे अशाचा भाग नाही काही मंगल कार्यालय असतील किंवा ज्या ग्राउंडवरती आपण विवाह सोहळा घेतोय तिथे अनेकांना व्हॉलंटिअर म्हणून मदत करता येऊ शकेल कोणी वेगवेगळ्या वे माध्यमात ते सोय करू शकतं कोणी जेवणाची करू शकेल कोणी मंडपाची करू शकेल तर हे आपल्या सर्वांची सामुदायिक सामुदायिक जबाबदारी आहे आणि सामाजिक जबाबदारी आहे या भावनेतून सर्व लोकांनी मग ते राजकारणी नेते असतील कार्यकर्ते असतील विविध संघटना असतील व्यापारी असतील सर्वांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा मला या निमित्ताने व्यक्त करायची मी सांगितल्याप्रमाणे फेब्रुवारी सहा आणि सात या दिवशी हे सोहळे आपल्या पूर्ण आठही तालुक्यामध्ये घ्यायचं नियोजित आहे तीस नोव्हेंबरपर्यंत नोंदणी जी आहे ती तहसीलदारांकडे व्हावी अशी आपली दुसरी अपेक्षा आहे याच बरोबरीने आपल्या माध्यमातून मला अजून एक आवाहन करायचं होतं तीस तारखेला माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी मुंबई मध्ये ठरवलेलं आहे तर सर्व जे आमचे काय संबंधित आहेत नेहमी प्रेमाच्या भावनेतून जे येत असतात भेटायला त्यांना मला हे आवर्जून सांगायचंय की आपल्याला जे योग्य वाटतं तसं सामाजिक कार्य जे आता अडचणीत आले अशांना मदत जे करणं शक्य असेल ते विद्यार्थ्यांना मदत करणं शक्य असेल ते आपण करू शकला तर मी आपला अत्यंत आभारी राहीन आणि तीच माझी आपल्या सर्वांना विनंती राहील हे दोन मुद्दे जे आहेत ते आपल्यापर्यंत पोचवायचे होते काही याविषयी आपले प्रश्न असतील ते जरूर आपण विचारले आणि योग्य व्यक्ती कोणीतरी एक योग्य व्यक्ती असावी त्यामुळे तहसीलदारांकडे नोंद होईल तहसीलदारांनी काही बाकी करणं अपेक्षित नाही सरकारी पैसा जो आहे तो जनतेकडनं उभा राहणार आहे वेगवेगळ्या ट्रस्ट कडनं उभा राहणार आहे परंतु सुसूत्रता आणावी या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांबरोबर मी चर्चा केली आणि तहसीलदारांकडे फक्त नोंदणी होईल पुढची प्रक्रिया आता तुम्हाला सुद्धा त्याच्यात इन्व्हॉल्व व्हायचे सर्वांना तुम्हाला तर खऱ्या अर्थाने आपण काहीतरी केलं असं प्रत्येकाला भावणार आहे हे कुठलं एकट्या दुप्ट्याचं काम नाही आणि फक्त आपल्या जिल्ह्यापुरत मर्यादित राहणार नाहीये तर जिथे अति नुकसान झालंय अशा सर्वच जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना हे आपण कळवतोय आणि मग ते पुढाकार घेऊन समाज म्हणून आपली जबाबदारी म्हणून हे करण्याचं आपलं नियोजन